आपण वाशी विभागामध्ये आहोत. वाशी विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गजानन काळे जे आहेत, शहराध्यक्ष आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बेलापूर विधानसभेतील अधिकृत उमेदवार जे आहेत त्यांची रॅली सुरू आहे, निवडणूक प्रचार रॅली सुरू आहे. आपल्यासोबत सरचिटणीस आहेत घोणे साहेब. घोणे साहेब, मला सांगा, वाशीमध्ये ही रॅली सुरू आहे निवडणूक प्रचाराची, तुमच्या उमेदवाराची कसा रिस्पॉन्स आहे?
आमच्याकडे वाशीमध्ये खूप सुंदर रिस्पॉन्स आहे आणि हे प्रस्थापित जे आहेत आमदार हे आतापर्यंत सामान्य व्यक्तींच्या घरी कधी गेलेले नाही किंवा त्यांना भेटलेले सुद्धा नाही. ते फक्त हाय प्रोफाईल लोकांबरोबर संवाद साधून त्यांच्या बिल्डरांशी आणि अनेक मोठमोठ्या व्यक्तींशी संबंध आहे. बाकी जे जनतेचे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्याशी कधीच त्यांची नाळ जुळलेली नाही. आणि आज आम्ही जे आरोग्य, शिक्षण आणि रोजगार हे विषय जे सामान्य लोकांना, जे मध्यमवर्गीयांना, जे जिव्हाळ्याचे आहेत, त्याच्यावर कधीच म्हणजे प्रत्येक प्रस्थापित आमदारांनी कधीच लक्ष दिलेलं नाही. आणि आम्ही ते लक्ष घेऊन आम्ही प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन हे प्रस्थापितांचा माज मोडून काढणार ह्या निमित्ताने आम्ही खाली उतरलेलो आणि घरोघरी जाऊन आम्ही गजानन काळेंना यावेळेस विजयी करणार ह्या ध्येयानेच आम्ही खाली उतरलेलो आहे.
धन्यवाद. तर अशा प्रकारे प्रस्थापित जे आमदार आहेत आणि प्रस्थापित जे उमेदवार आहेत इतर पक्षांचे, राजकीय पक्षांचे, त्यांनी कधी वाशीमधील LIG, MIG किंवा EWS जे आहे उच्च मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांच्या घरी कधी पाऊल ठेवलं नाही. ते कायम जे प्रस्थापित लोक आहेत, जे श्रीमंत आहेत त्यांच्या घरी जातात असा आरोप घोणे यांनी केलेला आहे. जे महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये गजानन काळे यांना ते मोठ्या भरघोस मताधिक्याने विजय करतील आणि सामान्य नागरिकांचा जनतेतला आमदार हा बनणार आहे गजानन काळे, असा ठाम विश्वास इथं व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आपला गजानन, गजानन गजानन आपला गजानन.